तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे आज 8 वाजता live आलेलो आहोत बघा. आणि आज फवारणी आहे आपली. आज पण थंडी पडली बघा, आज पण धुवारी आहे. आणि हा आपला नर्मदा सागर गहू, याला आजच्या तारखेत 56 दिवस पूर्ण कंप्लीट होतात बघा. तर शेतकरी मित्रांनो, आले का तुम्ही live? थंडी खूप आहे, थंडी खूप पडली आणि थोडंसं धुकं पण पडलं शेतकरी मित्रांनो. तरी आपल्याला अर्धा एक घंटा टाईम आहे फवारणीला, कारण की दड आहे गव्हावर. तर आज आहे आपली, मी काल सांगितलं होतं, काल live आलो होतो मी दुपारी 3 वाजता. तर आज आहे आपली फवारणी. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज 16 तारीख आहे, 16 जानेवारी नाही का? कसं वातावरण आहे तुमच्या इकडलं? तर काल live आलो होतो, मी सांगितलं होतं तुम्हाला की आपल्या गव्हामध्ये फवारणी आहे. तर बघा आपला गहू बघा, हा आहे नर्मदा सागर गहू. जवळपास 56 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे आणि पोटरीवर आलेला आहे आपला गहू. बघा कसा वाटला तुम्हाला नर्मदा सागर गहू? झूम करून दाखवतो बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण काल औषध आणली, तर बघा औषध आज कंटेन कोणतं औषध फवारणी करत आहे आपण गव्हावर, तर बघा ते औषध आणलेलं आहे. फवारणीची तयारी झालेली आहे, फक्त लाईन यायची आहे आपली. आज लाईन येणार आता थोड्या वेळात. तर बघा आपण हे टिल्ट आणला आहे बघा, हे टिल्ट आहे बुरशीनाशक गावा बघा, हे टिल्ट आहे. आणि दुसरा आहे लिहोसिन वाढ होणार नाही जास्त, कारण की आपलं तुषार सिंचनाचं पाणी आहे. याची जे आता कांडी अवस्था आहे, कांडी अवस्थामध्ये असताना वाढ होणार नाही. पोटरी अवस्था आहे, पोटरीची वाढ होईल. लिहोसिन जास्त गव्हाची हाईट वाढणार नाही. आणि हे आपण आता फवारणार आहे 16 लिटर पाण्याला 27 ml, 16 litre पाण्याला 27 ml आपण फवारणार आहोत हे. आणि टिल पण 27 ml 16 litre पाण्याला. आणि रोगर आहे, हे आहे रोगर अळीसाठी. तर गव्हाच्या पुंगडीमध्ये अळी येतात, कात्रा आहे, रोगर आहे, अळी कीटकनाशक आहे. हे पण 27 ml आहे 16 लिटर पाण्यामध्ये. तर आज अर्ध शेत फवारून होऊन जाणार. तर अशा पद्धतीने आपण औषध आणलेले आहे शेतकरी मित्रांनो. टिल्ट 27 ml 16 litre पाण्यामध्ये, बुरशीनाशक 27 ml 16 litre पाण्यामध्ये आणि रोगर 27 ml 16 litre पाण्यामध्ये. असं आपलं आज अर्ध शेत 4 एकराचा प्लॉट फवारून होणार आहे आज. म्हणजे 4 एकरात आपले 36 डबे पडणार आहे आणि पुन्हा उद्याला 4 एकरात 36 डबे, असे 72 डबे आपण फवारणार. कारण की रोग बुरशीचे जन्य रोगाचा प्रादुर्भाव थोडा जास्त आहे शेतकरी मित्रांनो जिकडे बदाडीमध्ये. बघा लाईन आलेली आहे, आता आपली मोटर चालू होणार, शेजारची मोटर चालू झाली. तर असं नियोजन आहे आपलं आज फवारणीचं शेतकरी मित्रांनो. तर फवारणीसाठी आपण सोबतीला एक रोजदार सांगितला होता, तो यायचा आहे अजून, आल्यानंतर आपण फवारणीला चालू करू, नाही का. तर तुमचा गहू आताच्या कंडिशनमध्ये कसा आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट करा. बघा ह्या आहे गहू आपला, बरोबर सगळं चांगली हाईट झाली, टोंगे टोंगे हाईट वाढलेली आहे. बघा चांगली हाईट वाढलेली आहे. शेतकरी मित्रांनो 21 जण live आहात तुम्ही, लाईक करा आपल्या व्हिडिओला, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर बघा, आणि आज गव्हाची हाईट जास्त दिसत आहे मला आणि सूर्यप्रकाशही चांगला आहे. आज ढगाळ वातावरण आहे, थोडंसं धुकं पडलं होतं त्या कारणाने थोडंसं दिसत आहे. आता हे बघा गव्हाची हाईट, आता आपल्या कंबर कंबर तर गहू वाढणारच शेतकरी मित्रांनो आपला. आता ह्या आजची तारीख आहे 16. थंडी काय म्हणते भाऊ? थंडी खूप आहे भागवत भाऊ, थंडी खूप आहे. आज थंडी खूप पडली. आलात तुम्ही या. आज थंडी खूप पडली आणि सूर्यप्रकाशही व्यवस्थित आहे. थोडं धुकं होतं. तुमच्या इकडलं वातावरण कसं आहे भाऊ? तर आपला आज फवारणी आहे आपली. काल सांगितलं होतं, लाईव्ह आलो होतो. तर गव्हाची हाईट बऱ्यापैकी वाढलेली आहे. हा नर्मदा सागर गहू आहे. कसा वाटला आपला भाऊ नर्मदा सागर गहू? क्वालिटी कशी आहे आपल्या गव्हाची? गहू कसा आहे केला आहे? गहू कसा आहे केला आहे म्हणजे काही समजलं नाही भाऊ. गहू तर चांगला केला आहे मी, एकदम भारी. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. तर आता आपली फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. टिल्ट आहे बुरशीनाशक आणि रोगर आहे कीटकनाशक आणि लिहोसिन आहे. वाढ त्यानं जास्त वाढ होत नाही, हवाढवे वाढ होत नाही, जास्त हाईट जात नाही. तर अशी आपली आता फवारणी आहे. नाही तर आपण जास्त शेतामध्ये फिरू शकत नाही सध्याच, कारण की खूप दड आहे, पूर्ण ओलं होते, दड खूप आहे. तुम्हाला दाखवू का दड? बघा दड, इथला दड आहे की गव्हाला असा हात जरी लावला ना, हे बघा, है गहू कोणता आहे? गहू ह्या नर्मदा सागर आहे. आता पोटरीवर येणार आपला गहू आहे बघा, पोटरीवर येत आहे बघा, कांडीवर सुटलेला आहे बघा. आहे हा नर्मदा सागर गहू आहे. आजच्या कालावधीमध्ये नर्मदा सागर गहू आहे या आणि 56 दिवसाचा कालावधी पूर्ण होतो आपल्या गव्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 28 जण live आहेत, लाईक एकच आलेला आहेत. शेतकरी मित्र आहोत आपण. तर आता आपण गोडाऊनकडे जाऊया. आता आपण आपल्याला काही सामग्री आणायची आहे फवारणीसाठी. तर बाई काही एका तासात फवारणी चालू होऊन जाईल आपली. तर असा वाढला आपला गहू, नाही का? तुमचा गहू कसा आहे नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही मला मेल पण करू शकता शेतकरी मित्रांनो, नाही? तर बघा, बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करत होते का बा आता ढगाळ वातावरण आहे तर फवारणी देऊ का चण्याला. बघा, वातावरण सारखं राहत नाही, बदलतं. एका दमानं वातावरण चेंज झालं की लगेच आपण फवारणी नाही घ्यायची, 1-2 दिवस वाट पाहायची, वातावरण क्लिअर होते नाही होत. तर बघा, वातावरण क्लिअर झालेलं आहे, आहे ना? थोडंफार धुकं पडतं, इथलं वातावरण नॉर्मल आहे, थंडी असल्या कारणानं असं वातावरण राहते. आता सध्याच आपला गव्हाची हाईट नाही का चांगली टोंग्याच्या वर झालेली आहे, म्हणून आपण नाही का आता लिहोसिन घेत आहोत याच्यावर मारायला. हाईट नाही वाढली पाहिजे, कारण की आपलं तुषार सिंचनचं पाणी आहे. तर असं आहे आपलं गहू. उमई मोठीच टाकणार, उमई मोठीच टाकणार आपली. हे बघा उमई, हे बघा आता, हे बघा उमई निसवणारच आहे आता. घेऊ किंवा निशाणा, घेऊ किंवा निशाणा काही समजलं नाही भाऊ. हे बघा आता इथे बघा कसा निसवला, हे बघा आहे इथे बघा आता हे वय निसवलेली आहे, आहे उमईची हाईट वाढणार. इथे थोडंसं शेवट आहे का नाही, इथे पाणी कमी पडलं म्हणून ह्या लवकर निसवला. तर आता आपला गहू निसवणार आता शेतकरी मित्रांनो, त्यांना संकेत दिलेलेच आहे आता आपल्याला. आणि फवारणी झाल्यानंतर लगेच पाणी आहे याला, 2 दिवसांनी पाणीच आहे, 2-3 दिवसांनी. 21-22 तारखेला पुन्हा आपला 5वा फेर चालू होणार आहे. 21-22 तारखेला पुन्हा 5वा फेर चालू होणार आहे. तर इथे नळ चालूच राहिला आहे, हे बघा. तर असा प्लॉट आहे आपला शेतकरी मित्रांनो गव्हाचा. नाही आता हे जे तुम्हाला वय दिसते ना, हे खालतं इथे पेरणी यंत्राचं व्हील घुमलं नव्हतं, इथून सुरुवात झाली व्हील घुमायला, तर म्हणून इथून असं आहे, म्हणून ते आपल्याला एक वाफा खाला दिसतो, खाली दिसतो. हे बघा, हा पूर्ण आपला 8 एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण 8 एकराचा प्लॉट आहे. श्रीराम 111 पण चांगला आहे, मी पण पेरला आहे श्रीराम 111, त्याचे पण फुटवे होतात, चांगला मस्त गहू आहे बघा. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, ह्या जो नर्मदा सागर गहू आहे की नाही, याच्यात मला थोडा मिक्स दिसत आहे गहू, कारण की थोडा याच्यात मिक्स वाटत आहे मला. हे जे बियाणं आणला आपण विकत, थोडा मिक्स वाटत आहे. तर आपण गोडाऊन खोलूया. थोडा मिक्स वाटत आहे याच्यात शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे उमई निसवली का नाही, हाईट मोठी आहे. तर हे बघा, तुम्हाला गहू मोठा मोठा दिसत असेल काही काही नाही, तर मिक्स आहे. तर हे आपली टाकी फवारणीसाठी 2 टाक्या पाणी लागतं, लाईन जर गेली तर आपलं पाणी भरून राहतं नाही. तर आता ह्या स्टूल शेतकरी मित्रांनो आपला पंप ठेवण्यासाठी. तर अशी फवारणी आहे मग शेतकरी मित्रांनो आपली.
हा स्टूल आहे आणि हे आपला ड्राम आहे. ओलीत पण चालू आहे शेतकरी मित्रांनो आपलं गव्हाचं बघा आहे. खालच्या प्लॉटमध्ये ओलीत चालू आहे. आपल्याला वरचा प्लॉट आता फवारणी करायचा आहे आणि उद्याला खालचा प्लॉट. आज 12 वाजेपर्यंत ते ओलीत होऊन जाणार. आणि हे कालच ओलीत झालं होतं. काल दुपारी 12 वाजता ओलीत झाला आहे पूर्ण प्लॉट. तर आता नंतर आजची 16 तारीख आहे, 16, 17, 18, 19, 20, 21, म्हणजे 22 तारखेला आपला पुन्हा 21-22 तारखेला पुन्हा आपला पाचवा फेर चालू होणार शेतकरी मित्रांनो पाण्याचा. म्हणजे 16-17ला फवारणी आहे. 4 दिवसानंतर फवारणीला 4 दिवस जाऊ द्यायचे, 4-5 दिवस, तर पुन्हा आपला पाचवा फेर चालू होईल. तो पण 8-8 तासाचाच राहणार, कारण की आता उमई निसवणार आपला. ह्या फेर जाता जाताना आपल्याला गव्हामध्ये पूर्ण या प्लॉटमध्ये उंबया दिसणार, पूर्ण उंबयाच उंबया दिसणार. तर पाण्याची कमतरता नको आणि फुलावर याच्या अगोदर आपल्याला भरपूर पाणी द्यायचं आहे. एकदा फुलाची सुरुवात झाली का मग थोडी तळण द्यायची आहे आणि थोडी तळण दिली का मग पुन्हा 4-4 तासाचं पाणी द्यायचं आहे. भरणीसाठी चीक भऱ्यावर आला का तवा मग गहू सोडून द्यायचा. 2 पाणी राहिले आता फक्त शेतकरी मित्रांनो आपले, बस 2 पाणी, 2 पाण्यात गहू भरून येतो आता आपला. एक पाचवं पाणी, एक सहावं पाणी, 2 पाण्यात पूर्ण गहू भरून येतो. तर शेतकरी मित्रांनो आपण लाईव्ह आलो, तुम्ही आलात लाईव्ह. काल आपण दुपारला लाईव्ह आलो होतो तर बरेच शेतकरी आले होते लाईव्ह आणि लाईव्ह येणार होते आज सकाळी, पण ते आले नाहीत. चला असो. तर शेतकरी मित्रांनो आता आपल्याला फवारणी सुरुवात करावी लागेल नाही का. आपला व्हिडिओ येणारच आहे आज संध्याकाळी 6:30ला. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आपण इथेच थांबूया. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचे खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.